नमस्कार, मी Pandhrinath thombre. Rashtrawadi काँग्रेसचे प्रमुख नेते Ajit dada pawar हे गेल्या काही दिवसापासून विदेशी दौऱ्यावर आहेत. त्यांचे एक मंत्री धनंजय मुंडे हे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येकांड प्रकरणामध्ये आरोपी आहेत का किंवा नाही याची सखोल चौकशी सध्या पोलिसांकडून, गृह खात्याकडून केली जात आहे. त्यामुळे राष्ट्रवादी पक्ष सध्या चर्चेत आलेला आहे आणि हे सर्व चालू असतानाच राष्ट्रवादीचे प्रमुख Ajit dada pawar उपमुख्यमंत्री हे गेल्या काही दिवसापासून विदेशी दौऱ्यावर होते. ते नुकतेच महाराष्ट्रात आले आहेत आणि एका कार्यक्रमात त्यांनी मला निवडून दिले म्हणजे तुम्ही माझ्यावर उपकार केलेत का, तुम्ही मला मतदान दिले म्हणजे मी तुमचा साल गडी आहे का, असा सवाल मतदारांना केला आहे. त्यामुळे हे जे त्यांचं वक्तव्य आहे ते पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये चर्चेले जावं लागले आहे. गेल्या काही वर्षापूर्वी त्यांनी असंच वक्तव्य केलं होतं पाण्यासंदर्भात, धरणामध्ये पाणी नाही तर मी त्या धरणात जाऊन लघुशंका करू का, असा एका कार्यक्रमामध्ये त्यांनी वक्तव्य केलं होतं. ते संपूर्ण महाराष्ट्राभर गाजलं होतं त्यांचं वक्तव्य. त्यांच्यावर वेगवेगळे आरोप झाले होते. एक लोकप्रतिनिधी असताना त्यांनी हे वक्तव्य केलं होतं. त्यानंतर त्यांनी वसंतराव चव्हाण यांच्या समाधीवर जाऊन काही दिवस ध्यान केलं होतं, हे पश्चाताप केला होता, हे माझं वक्तव्य चुकले असल्याची कबूलही त्यांनी दिली होती. त्यानंतर ते अनेक वर्ष उपमुख्यमंत्री या पदावर कार्यरत आहे आणि त्यांनी नुकतेच एका कार्यक्रमामध्ये मला मत दिलं म्हणजे मी तुमचा सालगडी आहे का, असं एक वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा ते जनतेचा चर्चेचा विषय झालेला आहे. आता या प्रकरणामध्ये ते पुन्हा महाराष्ट्राची आणि जनतेची माफी मागतायत का, हे आता आपल्याला येत्या काही दिवसात दिसून येईल. आणि त्यांच्या विरोधी पक्षाच्या नेत्यांनीही अजितदादा यांनी हे जे वक्तव्य केलं सालगडी असल्याचं, मी तुमचा काय सालगडी आहे का, हे जे वक्तव्य आहे हे चुकीचं असल्याचं नमूद केलेलं आहे. आपल्याला जनता मतदान करते म्हणजे आपण त्यांच्या सेवेतच असलं पाहिजे, असं काही राजकीय जाणकारांचं आणि ज्येष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे. त्यावर त्यांनी विविध माध्यमांना प्रतिक्रियाही दिलेल्या आहे. त्यामुळे अजितदादा पुन्हा एकदा या सालगडी शब्दामुळे पुन्हा एकदा चर्चेले आहेत. त्यांनी पदावर असताना नेहमीच असे वक्तव्य केलेले आहे की ज्यामुळे ते अडचणीत आलेले आहे. यामध्ये त्यांचा एक निर्भीड स्वभावही असल्याचं, त्यामुळे ते हे वक्तव्य करतात असा त्यांचा एक त्यांच्या समर्थकाकडून बोलले जाते. मात्र हे एखाद्या पदावर आपण असताना हे असं वक्तव्य करणं हे शोभत नाही आणि हे तुमचं कुठंतरी चुकतंय का दादा, तुमचं हे कुठंतरी चुकतंय का, असा एक सवाल सर्वसामान्यातून उपस्थित केला जातो. आणि दादा यापुढे कधीतरी एक जबाबदार उपमुख्यमंत्री म्हणून आपला पदभार सांभाळतील का, असा एक प्रश्न सर्वसामान्यातून विचारला जातो. दुसरीकडे गेल्या काही दिवसापासून मस्साजोगचे संतोष देशमुख यांच्या प्रकरणात राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांचाही ते राजीनामा घेत नसल्याने या प्रकरणातही अजितदादा यांच्यावर झोड उठवली जात आहे. आणि अजितदादा क्या हुआ तेरा वादा, असा सवालही भाजपाचे सुरेश धस यांनी उपस्थित करत त्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न चिन्ह निर्माण केलेले असल्याने या प्रकरणातही अजितदादा पुन्हा एकदा चर्चेत आले असून ते कारवाई का करत नाही असा सवाल उपस्थित केला जात आहे. तुम्हीही तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कॉमेंट्समधून कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.